नमस्कार, Mejwani Jevnachi ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज सगळा मेनू चिंटुकलीच्या आवडीचा बनवणार आहे. तर संध्याकाळचा मेनू आणि अगदी झटपट करायचा होता, तर त्यासाठी ना इथं लाल मिरची आणि हिरव्या मिरच्या अशा दहा बारा हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरची जी होती थोडीशी तिखट होती म्हणून जास्त घेतलेली. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दोन्ही मिरच्या घातल्यात, लसणाचा अर्धा गड्डा म्हणजे वीस ते पंचवीस पाकळ्या घातल्या, कोथिंबीर घातली मूठभर आणि पाणी न घालता याची भरड काढून घेतली. इथं एक किलो स्वच्छ धुवून असं चिकन घेतलेले, तर हे बोनलेस चिकन घेतलं आहे मी. बोनलेस चिकन म्हटलं तर थोडंसं लवकर शिजलं जातं. मीठ घातलेलं आहे, हळद घातली आणि जो तयार केलेला मसाला होता तो यामध्ये घालून घेतला आहे. आता हा सगळा मसाला या चिकनला चांगला चोळून घ्यायचा आहे. मी इथं चिकनला मसाला सगळा चोळून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा ब्लॉग तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता बघा, बोलता बोलता जे हिरवं वाटण होतं ते चिकनला चांगलं असं चोळून घेतले आणि चिंटुकलीचं खूप दिवसापासूनचं चाललेलं की काहीतरी चटपटीत बनव म्हणून त्याच्या आवडीचं बनवते. तर इथं ना मी हा चिकन सिक्स्टी फाय मसाला घेतला आहे आणि हा दोन ते अडीच चमचे घेतलेला आहे, कारण एक किलो चिकन होतं तर त्याच्यासाठी दोन ते अडीच चमचे अगदी पुरेसं झालेलं. आणि ज्या पॅकेटच्या पुड्या मिळतात त्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर दीड पुडी इथं घेतलेली आहे मी. चांगलं चोळून घेतले, पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवलं आणि गरम गरम तेलामध्ये ना फ्राय करायला घेतलं. अगदी झटकीपट करून तयार होतो. शिवाय थंडीमध्ये जर अगदी झटपट आणि चटपटीत जर खायचं असेल तर अगदी बेस्ट अँड बेस्ट हा मेनू आहे. आणि तळायलासुद्धा आहे ना याला जास्त तेल लागत नाही आणि शिवाय अगदी कमी वेळेतसुद्धा करून तयार होतो. सगळ्यांच्या आवडीचा, बाहेर जसं आपल्याला स्टॉलवर मिळतो चायनीज स्टॉलवर, अगदी सेम घरातल्या साहित्यांमध्येच करून तयार होतो. बाहेर जर तुम्हाला तीनशे ते साडेतीनशे रुपये जर प्लेट मिळत असेल ना तर घरामध्ये एक किलोमध्ये पूर्ण परिवारासोबत आपण हा मेनू घरी ट्राय करू शकतो. आता बघा, बोलता बोलता हे चिकन चांगलं फ्राय झालेलं आहे आणि खरं तर आहे ना हे चिकन कढईमधून काढलं आणि डायरेक्ट ताटामध्ये घेतलं ना तर खायची मजा काय वेगळीच असते. आणि इथं मी सगळे ना हाडकाचे सुद्धा पीस घेतले होते, तर ते सुद्धा आहे ना छान असे तळून झालेले आहेत. तर तुम्हाला एक आहे ना पायाचा जो पीस होता तो दाखवते. तर अगदी कच्चं वगैरे राहत नाही, एकसारखं तळलं जातं. बाहेर जसं आपल्याला आरत कच्चं मिळतं ना, सेम त्याच्यापेक्षा घरामध्ये छान होतं तळलेलं आणि तळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. पहिली बॅच तळून झालेली आणि गरम गरम कढईतनं ताटात घेतलं ना खायला आणि सोबत शेजवान चटणी. तर माझी मुलं तरी आहे ना शेजवान चटणीसोबत खातात. तर इथं मी काय करणार आहे, तळत तळतच मुलांना देणार आहे. आणि हा सगळा आवडीचा मेनू चिंटुकलीचा आहे, म्हणून चिंटुकलीसाठी स्पेशल झटपट तयार होणार होणारा मेनू तुम्हाला कसा वाटला? आता मी हे ताट जे देणार आहे ना पहिल्यांदा चिंटुकलीला देणार आहे आणि चिंटुकलीची प्रतिक्रिया बघूया, चिंटुकली काय म्हणते ते.
मस्त झाले काय, खूपच छान झाले.
दोन्ही हाताने खातोय. गार लागायला लागले ना आता.
तुम्ही सुद्धा करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा.